आणि लोक काय म्हणतील रे, पप्पाचं नाव जाईन, पप्पाला किती नाव ठेवतील, तू ह्याचा विचार कर ना थोडासा.
प्रेम करताना केलता का तू विचार तुझ्या घरच्यांचा, लोकांचा?
चला बाई, लय उशीर झालाय.
काय रे?
पटापट.
कुठे चालली एवढ्या जोरात?
मी का पार्लरला.
हा? पार्लरला?
हा हा.
अगं पाहुणे येऊ राहिले आता, तवाला आजच्या आजच लगेच लग्न लावून द्यायचंय.
अहो इतके घाई कशाला करताय, जरा थांबा ना तुम्ही.
आता तुला किती टाइम लागला यायला?
मला ना एक तास, 1-1.5 तास.
मग तोपर्यंत पाहुणे आले, मग काय करायचं?
थांबून ठेवा.
म्हणजे पोरगी तिकडे सांगायचं का ब्युटी पार्लर गेली म्हणून?
नाही नाही, म्हणा घरात येते, तयार होतीये.
हा का?
हा हा.
बरं मग लवकर जाईन लवकर ये. जोडी कोण आहे तुला?
माझी मैत्रीण आहे ना, तिला घेऊन जाते मी.
मग दोघी संग चाललंय का?
हा हा हा.
पण लवकर जाईन लवकर ये, फोन करायला लावू नको मला.
हा हा, चालेल चालेल, तुम्ही पण फोन नका करू मग मला.
हा? पण तू लवकर आली पाहिजे ना, पाहुणे करू बसून ठेवू मी.
हा चालतंय.
हा.
हा हा.
तोपर्यंत यायला मी चहा पाणी नाश्ता करतो वाटलं तर.
चाल.
आणि तोपर्यंत आली पाहिजे तू. हा, पाहुणे यायच्या आता आली पाहिजे इकडं.
हा हा.
आणि जाई लवकर ये.
जमल जमल. हा येऊ का?
हा ये.
हा. चला बाई, ह्याला ना मी फोन करते पहिला, मला तर ना खूप टेन्शन यायला लागले आता. हॅलो.
काय ग?
अरे कुठे आहेस तू?
घरी आहे.
अरे हे बघ ना, मला ना खूप टेन्शन यायला लागलंय रे आता.
काय झालं? डोकं बरं नाही का तुझं अजून?
अरे डोक्याचं नाही रे बाबा. अरे तुला माहितीये का, आज ना घरी पाहुणे बघायला येणार आहेत आणि माझे पप्पा बोलतायत की लगेच लग्न करायचं आजच्या आजच.
म्हणजे तुला पाहुणे बघायला येऊ राहिले?
हो.
अगं आपलं प्रेम आहे ना 2 वर्षाचं, तू असं कसं लग्न करू शकते मला सोडून?
अरे ते मला माहिती आहे ना, म्हणूनच मी तुला फोन केलाय ना. हे बघ, मला काही लग्न बिग्न करायचं नाहीये, मला माहित नाही काय करू मी, तूच सांग आता.
मग हे बघ, मला पण टेन्शन आलंय. तू एक काम कर, आपण दरवेळेस भेटतो ना तिथं ये बरं लवकर.
हा हा चालतंय चालतंय.
लगेच ये, मी येतो तिथं.
हा हा लगेच येते मी.
हा.
ठेवू का?
बरं बरं.
हा हा. ह्याला भेटायला जाते पटकेने.
हिनं काय डोक्याला ताण दिलाय काय माहिती, म्हणे पाहुणे बघायला येऊ राहिले तर. टाइमपास थोडाच केला होता राव मी, 2 वर्ष झाले खरं प्रेम आहे आमचं, अजूनही आहे ना. आई.
हा सॉरी सॉरी.
अगं काय चाललंय तुझं, मला काही कळणार राव.
अरे तुला काय सांगू, मला पण काहीच नाही समजत आहे.
अचानक कस काय पाहुणे बघायला येऊ राहिले?
अरे मलाच नाही माहिती पप्पांनी कधीच ठरवलं आणि कधी लग्नाचं ठरवलं, मलाच कळना ते काय अजून.
हे बघ, तुला माहिती आहे ना माझं किती प्रेम आहे तुझ्यावर. अगं 2 वर्ष झाले हा आपलं प्रेम आहे आणि तुम्हाला बोललेली आहे आपल्याला लग्न करायचंय म्हणून.
अरे हो, मला पण तुझ्यासोबतच लग्न करायचंय, मला काही दुसऱ्यासोबत नाही लग्न करायचंय. माझं पण तुझ्यावर खूप प्रेम आहे रे, पण आता मी तरी काय करणार, तूच सांग आता.
हे बघ, तुझं खरंच मनापासून प्रेम आहे ना?
हो.
हा, तुला पूर्णपणे विश्वास आहे ना माझ्यावर?
हा, स्वतःपेक्षा जास्त.
हा, मग एक काम कर, हाय असंच आहे ना, आपण लगेच पळून जाऊ.
पळून?
हा.
अरे ते कसं शक्य आहे रे?
कसं शक्य आहे म्हणजे? तुझं प्रेम नाही का माझ्यावर? काय प्रॉब्लेम तुला पळून यायला माझ्यासोबत आता?
अरे तू विचार कर, मी माझ्या पप्पाची इज्जत कशी घालू रे? आज त्यांनी मला एवढं लहानाचं मोठं केलं, हा, आणि आज तू असं बोलतोय आणि लोक काय म्हणतील रे, पप्पाचं नाव जाईन, पप्पाला किती नाव ठेवतील, तू ह्याचा विचार कर ना थोडासा.
प्रेम करताना केलता का तू विचार तुझ्या घरच्यांचा, लोकांचा? तेव्हा तर बोलत होती काही झालं तर तुझ्यासोबतच लग्न करीन, आणि आता असं बोलायला लागली तू. मला वाटतंय तू आहे ना माझ्यासोबत टाइमपासच केलेला आहे, खरं प्रेमच नाही केलेलं.
अरे नाही रे, तसं नाहीये, मी खरंच तुझ्यावर खरं प्रेम केलं रे.
मग चल ना लगेच.
हे बघ, मी ना पळून तर नाही येऊ शकत, पण हा मी एक नक्की करू शकते.
काय?
मी ना काय करते, घरी जाते आणि पप्पाला समजवते की मला हे लग्न नाही करायचं म्हणून.
हे बघा, तू जर लग्न केलं ना त्या पोरासोबत, मी माझं काही करून घेईन बरं का मग.
अरे नाही नाही, असं नको बोलू. हे बघ, मी लग्न नाही करणार, पण मी आता काय करते, पार्लरला नाही जात, पहिलं पप्पांना समजवते.
हा बघ बरं का, लक्षात ठेव.
हा हा, हो.
मी वाट बघतो, आपण भेटू मग.
चालन चालन.
हा जा तू लवकर घरी.
हा हा.
आणि हा म्हणू नको बरं का.
नाही नाही, नाहीच म्हणणार आहे.
हा जा मग.
हा जाते.
काय होतंय काय माहित आता, पण काही झालं ना मी सोबतच लग्न करणार आहे. बघू.
चला चक्के गिरणीला आहे ना लय जाळं लटकत, लाईट आली का गिरण चालू करायची. लय लवकर आली का?
हा पप्पा, ते माझी मैत्रीण नव्हती ना, मग मी नाही गेले पार्लरला, आले घरी निघून.
मग गेलेच नाही का तू?
नाही नाही.
बरं बरं झालं नाही गेले.
हा.
बरं झालं लवकर आली. आता पाहुणे येऊ राहिले. हां मग जाय तू मागं तयारी कर.
हम्म. पप्पा मी काय म्हणते, एवढी घाई नका ना करू, काय गरज आहे एवढं सगळं लवकर लवकर करायची?
काय?
आहे ना आपल्याकडं भरपूर टाइम, मला इतक्या लवकर नाही लग्न करायचंय.
अगं बाई आता तू मला ऐक जाय ना बाई, आता तू आता मोठी होत चालली दिवसेंदिवस. हा तिका लहान, आता तू लहान नाही राहिली. हा
अहो पप्पा, पण माझं एवढं पण वय नाही झालं ना हो, की लगेच लग्नच करायला लागले तुम्ही, आणि ते पण आजच्या आज. माझ्या काही हाऊस माऊस आहे की नाही?
आता तू काय हाऊस करायची, आता लग्नात हाऊस होईल तावली तुला जे लागलं ते.
काय झालं, काय म्हणती?
अगं पाहुणे येऊ राहिले ती मग ते मी काय तुम्हाला जड झाले का आणि मावलं एवढं लोक काल लग्न करू राहिले. हा?
तुझ्या डोक्यात पाणी झाले का? पाहुणे रस्त्यात आले, तिथं सर्व तयारी झाली चहा पाण्याची, आणि किती वेळ गेली पार्लर मध्ये? काय केलं का तुझं? आ
अगं मम्मी, पण मी काय म्हणते, तू पण थोडं समजून घे ना ग. मला नाही करायचं इतक्या लवकर लग्न.
काही नाही, माझी जर सक्की लेक असती ना मग मी तिला सांगितलं असतं, पण कसं आहे तू सावतर आहे ना, त्यामुळे मला बोलता येत नाही. आ बापाने तुझे लाड पुरवले आजपर्यंत, तुला कुठल्या गोष्टीची कमी केली केली का मी? जो बाप म्हणतोय तेच करायचा, कळलं?
बरोबर आहे. आज जर माझी सख्खी आई असली असती ना तर तिने माझ्या बाबतीत विचार नक्कीच केला असता.
आणि मी जे विचार करते ना ते तुझ्या भल्यासाठीच करते. काय माझी सख्खी काय सावत्र काय एकच आहे. पाहुणे रस्त्यात आलेत, आपली इज्जत कशी तुझ्या हातात ठेवायची आणि बापाची इज्जत ठेवायची असेल तर कर.
पाहुणे म्हटलेले का सगळं उरकून आजच्या आज टाकायचं, मंदिरात जाऊन लग्न लावायचं. हा.
पप्पा अहो, ऐका ना हो माझं.
अगं बाद झालं, पप्पा पप्पा काय करते, लहान राहिलीस का तू? एकदा सांगितलं ना आजच लग्न लावायचं आहे आणि हे फायनल आहे, बघा तुम्ही.
येडपणा करू नको, रडू नको, जाय घरामध्ये तयारी कर. आता पाहुणे येतीलच. वय हिला काय पोरीला काय करावा, चार सोयरिका आलत्या तिळेही नाही म्हटली ना, आता ही पाचवी सोयरिका आहे तरी पोर नाहीच म्हणती. मग नेमकं पुरीच्या डोक्यात काय विचार आहे काही कळायलाच मार्ग नाही मला. हां, तर मला घरात जाऊनच पाहू दे, तयारीला लागतो.
बाबराव.
या सरपंच या.
राम राम.
बरं झालं तुम्ही टाइम झाले, पाहुणे येऊ राहिले.
हा, मी तेच ना, तुम्ही मला म्हणले अजून आले नाही का पाहुणे?
नाही नाही अजून नाही आले ते, म्हणा जवळ आले म्हणे इकडं घाटाजवळ, मग आता येतीलच ते.
बर. बर बर, चला मग बसू आपण तोपर्यंत.
पण त्याचीच वाट बघतोय. असं आहे हा, आपण मध्ये बसायचं.
असं आहे, बरं थांबा, येतील येतील. हा, आले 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 पाहुणे आले नेमकं.
आले का? आले आले आले.
बरं झालं.
या या, राम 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 राम.
राम राम.
चला या
या
या सरपंच
हा,
या,
बसा
बस
बसा.
बसा सरपंच.
हा,
I बस तर.
कस काय प्रॉब्लेम झाला?
चांगलं झाला.
चांगला झाला ना? बरं बरं बरं. काय नाही, आता काय थंडी संपत आली आता.
थंडी आता कमीच झाली.
हा, थंडी कमी झाली आता.
मोठी गाडी आणली का?
हा, मोठे आणली.
हा, ती जरा तिकडेच लावली, इकडे गाड्या लागल्या होत्या ना.
हा या रस्ता आमचा बारीक आहे पुढं, गाडी बसत नाही.
हा, रस्त्याचे पिकअप लागलेली पाठीमागं ते मंदिर.
हो, आणि काही काम चालू आहे परत असं.
हा.
बरं, मी काय म्हणतो बाबा, उरकून घ्या, मला पण मिटिंग आहे ग्रामपंचायतची.
बोला. हा नाही ए पूर्वा, अगं पाणी आण ना.
आहे की नाही?
पप्पांनी तर मला पाणी आणायला लावले आणि मी जर बाहेर गेले तर माझं लगेच लग्न जमून टाकतील आणि माझं लग्न व्हायला बसले. नाही नाही, मी जाते पळून.
काय कुठे गेलती का?
दूध आणाय गेलते.
अगं पूर्वाला का होतं पाणी आणायला सांगितलंय, अजून पाणी नाही आणलं पाहुण्याला.
हो हो, आणते, सांगते.
होय लवकर.
पूर्वा, ए बाळा पूर्वा. हो.
काय मेकअप मेकअप करीत असेल.
ऐकताय का?
काय हो?
इकडे या ना जरा.
येतोय काय याच काय माहिती बोल.
पोर नाही घरात.
म्हणजे?
नाही ना, किचन मध्ये पण नाही. हो का, इथं मोबाईल आहे, काहीच नाही. आता कसं करायचं?
तिकडे ते कपाटात पाहिले मेकअप बिकअप?
अहो नाही, कोण किचन मध्ये का कोणच नाही आता.
मग आता कुठे गेली सर?
मी तुम्हाला म्हणत होते, तुम्ही लक्ष ठेवायचं ना. मी दूध आणाय
आता मी पाहुणे मध्ये बसले, तू कुठे गेली त्या?
आणि दूध आणाय गेलती काय खोराच्या पाजायचं का माणसांना? कुठं गेलती कुठं? मी काय उक्त घेतलंय का तुमचं? आ, चांगलं वळण लावून ठेवायचं ना पोरीला. पाहुणे दारात तर पोरगी घराच्या बाहेर. आ,
हिला काय डोक्याला ताण झाला बा आता मावाल्या. पाहुणे आणून बसले आणि पोर गायब झाली. आता काय सांगायचं पाहुण्याला म्या?
सांगा काय सांगायचंय की जरा घ्या जोडून, मग तोंड जोडून घ्या, अंग जोडून घ्या, काय घ्यायचं ते घ्या.
मा तोंड जोडू का आता मी?
मी सकाळपासून उठले पहाटे 5 वाजल्यापासून पुरणपोळीचा स्वयंपाक केला, माहितीये ना लग्न आजच लावायचं होतं.
हा ते बरोबर आहे. आता तोंड मा जोडतो, तुला काय कळ लागेल नाही ना, तू काही इज्जत जाणार नाही आता, फक्त इज्जत जाताना बाबरावचीच जाईल फक्त.
म्हणजे म्हणायचं मी तिला मुलगी मानत नाही असं म्हणायचंय का तुम्हाला?
अरे मग तो लक्ष दे का का घरामध्ये ठेवायचं
का ते काय लहान बाळ आहे का पाळण्यातलं 1.25 महिन्याचं, ती तिला लक्ष ठेवून बसायचं मी?
का तू कुठे चालली काय विचारपूस करायचं काम नाही तवाला.
ती ऐकते का तुमची पोरगी? मी सावतर आहे ना, किती तर केलं तर. माझं पोटचा गोळा असतं तर ऐकलं असतं. सर्व माझ्यावर आलं नाही तर फिरून.
आता रडून गेली होती का?
तुम्ही मला बोलला का सांगते शब्द?
ठाक्या देखील तवाल्या. हा
पोरीसाठी मला मारता का? लावा लग्न नाही तर बसा.
हा काय सांगा या पाहुण्याला.
काय झालं? लय आवाज चालला होता तुमचा बाबा. ते सरपंच आहे.
नमस्कार सरपंच.
नमस्कार.
बरं झालं तुम्ही आले, पण लय डोक्याला ताण झाला हो.
काय झालं?
काय पाहुणे घरी आले आणि पुरीला आवाज दिला पाणी आणा म्हटलं पाहुण्याला, अहो पोरच घरी येत नाही.
हां. हां.
घरात नाही? कुठं बाहेर गेली असेल.
घर विचारलं, बायकोला विचारलं, बायको म्हणा मी दूध आणायला गेलते बाहेर, तर मला काय माहिती कुठे गेली ती म्हणती, आणि ती का पोर काय ऐकते का म्हणा मावाला.
हा. हा. बाबूराव, आता पाहुणे यायचे म्हणून मला बोलून घेतलं, सरपंचांना बोलून घेतलं तुम्ही. हा, आम्ही दोन गावचे दोन सरपंच. हा, आणि हे काय आहे म्हणजे शोभत नाही बाबा. हा,
तर असं काय माहिती सरपंच मला कमाई पोर असं करेल म्हणून सांगा, नाही तर तयारीने आलते पाहुणे का आजच्या आजच लग्न करायचं म्हणून.
तिथं तिथं कुठं काही आहे का काय?
तसं तर नाही काही वाटत.
आता बापाला काय माहिती, मी दिवसभर चक्की चालितो सांगा, एक तर माल तर तांदळाची चक्की सगळी, दिवसभर लाईट राहते मला, त्याच्यामुळे मी कुठं जातच नाही, पाहतच नाही काही.
हा हा. हा, माहिती. हा.
पण आता आम्ही काय करायचं मग?
अहो तर आम्ही सारं
आधी सांगायचं ना.
सामान सारं आणलंय, हार बीर सारं, आता हे नवर देव.
काय करावं पाहुणे, आता मला जर असं माहिती असतं तर मी तुम्हाला बोलावलं नसतं हो.
अहो, तुमचं झालं असं, पण आम्हाला म्हणते पोराचीच काही चूक आहे का?
पाहुणे, पण ते तरी काय करतील? हा, नक्की मुलीचं काहीतरी असेल. आता चौकशी बिवकशी करा, आहे की नाही?
हो, बरोबर, चौकशी करून सांगतो.
हा.
तसं काही वाटत नाही, पण तरी चौकशी करून तुम्हाला सांगतो.
हा, किंवा तिच्या काय मनात आहे काय नाही, लागलं तर परत पाहुण्यांना बोलून घेता येईल.
चालेल वाटलंच हो.
हा? तसं करा पाहुणे, माफ करा, तुम्हाला लागलं तर परत बोलून घेऊ. हा, पर्याय नाही त्याला काय. आता तिला विचारावं लागेल नेमकं तिच्या मनात आहे नाही लग्नाचं काय आहे बुवा.
हा.
हा, तुम्हाला बाबूराव पाहुण्यांनंतर मग फोन करा.
पोरे नाक खाली केलं हो बाबाला. एवढे पाहुणे करत आले, एवढे लांबून बोलावले, काय सांगा पाहुणे.
जाऊ द्या बाबूराव, आता रडून काय होणार आहे? रडू नका, आहे की नाही सरपंच साहेब?
बरोबर आहे.
आता रडून काय होणार आहे? हा, काय रडू नका पाहुणे, माफ करा, जाऊ द्या. चला आम्ही पण निघतो. बाबूराव, हा, ते पूर्णच विचारा चांगलं. हा,
आता पोर तर दिसली पाहिजे ना विचारायला.
आता चौकशी करू ना, आम्ही पण चौकशी करतो. हा, कुठं आहे काय आहे? हा, यावं का मग?
हा. चला या या.
चल.
आली तू?
हा, आले मी.
मला वाटलंच होतं तू 100% पळून येणार.
हा, अरे ते पप्पा आवाज देत होते, कसं बसं मी घरातून पळून आले.
आणि तू घरी आहे म्हणजे कळालं नाही ना तू पळून आली म्हणून?
नाही, नसेल कळालं अजून तरी.
आणि ते पाहुणे गेलते का?
नाही रे, पाहुणे घरात आलते.
हा का?
हा.
बरं हे बघ, आता मी आहे ना सगळी व्यवस्था केली आहे. आपण आहे ना लगेच आता मंदिरात जाऊन लग्न करून टाकू.
हा.
हा?
जमल जमल.
हे बघ, तुला अजून एकदा विचारतोय, तुझा पूर्णपणे विश्वास आहे ना माझ्यावर?
अरे हो रे, माझा ना तुझ्यावर खूप विश्वास आहे.
मग लग्न करायचं ना?
हा, करूया.
आज मला समजलं आपलं खरंच मनापासून प्रेम आहे आणि तुझा पण माझ्यावर विश्वास आहे आणि माझा पण तुझ्यावर विश्वास आहे.
हा.
खरंच आपलं टाइमपास नव्हतं, सिरियस प्रेम होतं, बरोबर ना?
हा.
आता आपण लगेच आहे ना जाऊ आणि लग्न करून टाकू. हा? दी बॅग दे माझ्याकडे.
बरं, चल नाही. हा, मी लय थकली, चल लवकर.
चल, आता हे बघ, कोणाला दिसलं नाही पाहिजे बरं का.
हा.
आता फास्ट पळावं लागेल आपल्याला इथून. हा चल चल, इकडे इकडे ये पटक्यात चल.
हा,
हे भया, बाबूरावची पोरगी पळून गेली गे. भया, बाबूरावची पोरगी पळून गेली.
हिला कुठं गेली पोर? सगळे का बघितलं बा. काय का बा, सापडले का?
नाही गावली. त्या खालच्या पारूच्या पण गेली होती, वरच्या गल्लीत गेली, मंदिरात गेली, कुठंच पोरगी नाही.
अगं मी प्रत्येक घरी जाऊन विचारलं.
काय म्हणलं?
कुठंच नाही पोर.
घरी जाऊन प्रत्येक?
हा, पार तिच्या मैत्रिणीच्या घरी गेलो, तिच्या आईला विचारलं, त्या मैत्रिणीच्या आईला. हा.
काय करायचं हो आता?
तर काय करायचं आता? मा तोंड मी जोडून घेतो आता. हा तू
तुम्हाला त्याशिवाय काय येतच नाही. मी म्हणत होती तुम्ही लक्ष ठेवा, ठेवलं नाही, आता गावभर चव गेली आपली.
आता मी म्हणजे दादे माणूस, मी कुठं कुठं लक्ष देऊ? तू आक लक्ष देऊ का पुरीक लक्ष देऊ? हा?
काय मी काय केलं? तुम्ही उठून सुटून माझ्यासोबत भांडण आ मला मारणार का?
ठाक नाही लावल्या यायच्या अवदासात येशील का?
ए बसा, जाऊ द्या कुठं जायचंय ती गाबडी, मला नाही काय घेणं देणं.
हा? हा तुला नाही गेलं चौमावली गेली ना, तो काय जाणार आहे?
लावा फोन.
हा
तुम्ही उठला सुटला का माझ्यावर ताव काढा.
ताव काढा. आता हे लोक काय म्हणतील मला?
मग तुमची पोरगी आहे, माझी नाही पोरगी, माझी असते ना मग तिला.
गेली बाब्याची पोर, गेली बाब्याची पोर.
हा मग मी काय तिला सांगत नाही बाई घरात जाऊ नको, बाहेर इकडे जाऊ नको, तिकडे सांगतेस ना मी.
हा? अरे मी लहानसं मोठं केलं तिला, तिला आई आठवून नाही दिली मी. हा तिला शिक्षण केलं तिचं मी. हा मला हे पाहायला भेटलं का आता?
खरंच आज मनासारखं झालं बरं का.
हम्म.
आज सोन्याचा दिवस उगवला.
खरंच मी पण ना खूप खुश आहे आज. आज आपलं लग्न झालं. पण ऐक ना, मी पप्पाला फोन करते रे, एकदा त्यांना कल्पना तरी देते.
हम्म. अगं कशाला सांगते त्यांना?
अरे ते काळजीत पडतील रे.
अगं पण पळून जायचं ना आपल्याला आता.
हा पण एकदा मी सांगते, प्लीज थांब तू जरा.
कर लवकर कॉल मग.
हॅलो पप्पा, पप्पा मी ना लग्न केलं. तुम्ही आता काही पोरगा बिरगा बघू नका माझ्यासाठी. माझं लग्न झालंय आणि मी आता इथून निघून चालली. ठेवते मी फोन.
काय म्हणले?
पप्पा रडायला लागलेले रे.
जाऊ दे, थोड्या दिवसांनी सगळं ठीक होईल. हा बोलू आपण त्यांच्यासोबत.
नक्की ना?
हा पण आपलं 2 वर्षाचं आज स्वप्न पूर्ण झालं. हा खरंच तू मला साथ दिली आणि माझ्यासोबत लग्न केलं, खरंच मी आहे ना नशिबाने.
हा. हम्म. पण तू पण मला आयुष्यभर साथ दे.
हा तुला सुखात ठेवील मी आयुष्यभर.
हम्म.
चल.